शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका.
येळावी येथे गोविंद वृद्धाश्रमात श्री बसवेश्वर मानव विकास संस्थेच्या वतीनं वृक्षारोपण. संस्थेच्या सचिव रेखाताई टकले यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राबवला उपक्रम. येळावी येथे गोविंद वृद्धाश्रमात श्री बसवेश्वर मानव विकास संस्थेच्या वतीनं वृक्षारोपण. संस्थेच्या सचिव रेखाताई टकले यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राबवला उपक्रम. तासगाव तालुक्यातील येळावी येथील गोविंद वृद्धाश्रमात श्री बसवेश्वर मानव विकास ग्रामीण सेवाभावी संस्था संचलित आदर्श ब्लड सेंटर सांगली यांच्या वतीनं वृक्षारोपण करण्यात आलंय. संस्थेच्या सचिव सौ रेखाताई टकले यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हा उपक्रम राबवण्यात आला. गेली 4 वर्ष झाली ही संस्था समाजोपयोगी उपक्रम राबवत आहे. संस्थेच्या वतीनं विविध जातीच्या फळांची झाडे लावण्यात आली. त्यामध्ये सीताफळ, पेरू, आंबा, चिक्कू, डाळिंब यासोबत अनेक प्रकारची झाडं लावण्यात आली आहेत. यावेळी गोविंद वृद्धाश्रमाचे सर्वेसर्वा श्री विठ्ठल पाटील, अलका पाटील, बसवेश्वर मानव विकास संस्थेचे संस्थापक संजय टकले, सचिव रेखाताई टकले, संस्थेचे PRO Shrikant Joshi उपस्थित होते. SK news Marathi, Shubham.